Ashti तालुक्यातील दादेगाव येथील प्रभू रामचंद्र विद्यालय आणि जिल्हा परिषद माध्यमिक शाळा तसेच ग्रामपंचायत कार्यालय ठिकाणी तिरंगी ध्वजाचं ध्वजारोहण सरपंच भाऊसाहेब कोकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच राष्ट्रगीत गाऊन प्रजासत्ताक दिन मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. त्याचबरोबर देशभक्तीपर गीते आणि लेझिमच्या तालावर विद्यार्थ्यांनी ठेका धरत उपस्थितांची मने जिंकली. दादेगाव ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच यांच्या वतीनं क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. क्रिकेट स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावणारा कृष्णा गायकवाड यांच्या संघाला रोख बावीस हजार रुपये चषक भेट देण्यात आलं. तसेच या जिल्हा परिषद माध्यमिक शाळेतील विद्यार्थी अशोक गीते हे आर टी ओ अधिकारी झाल्यानं त्यांचा सर्व गावकऱ्यांच्या वतीनं सन्मान करण्यात आला. यावेळी सरपंच भाऊसाहेब कोकरे, ग्रामपंचायत सदस्य संतोष म्हस्के, किसन शिंदे सर, भरत विधाते, तुळशीराम कोकरे, तंटामुक्ती अध्यक्ष विष्णुबाबा निंबाळकर, दीपक पोकळे, कला शिक्षक सतीश शिंदे सर, भुजंग विधाते, मुख्याध्यापक नरुटे सर, विधाते सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक Yogesh Kondejkar, Gaikwad sir, Bam Pawar sir, Kokare sir, Sonawane sir, Pakhare sir, Ghumare sir, Bhosale sir, Suryavanshi sir, Ghule sir, Murtekar sir, Auti sir, Tandale sir, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राजेंद्र पोटे सह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद उपस्थित होते. Tejwarta प्रतिनिधी संदीप जाधवसह कॅमेरामन अनिल मोरे, दादेगाव, Ashti.
सतीश
मळवट नाही भरायचा.
साहेब मोरे आणि जाधव साहेब यांचं स्वागत करते. हा जास्त आवाज काढावा लागतो. फुलं आणि पाण्याची बाटली पण द्यावी, म्हणजे घेऊन जातील तसेच. या ठिकाणी.
अ, प्रथमतः सर्व गुरुजनांना माझा साष्टांग नमस्कार. मी अ, ह्या प्र प्रशाळेमध्ये एकोणीसशे नव्याण्णवला अ, दहावी पासआउट झालेलो आहे. त्यानंतर मी फौज अ, सिग्नल कोर यामध्ये जॉईन सेवन्टीन इयर सर्व्हिस करून नंतर रिटायर स्वेच्छानिवृत्ती घेऊन एम पी एस सीचा अभ्यास केला आणि आता मी आर टी ओ इन्स्पेक्टर तसेच तलाठी तसेच मुंबई पोलीस तसेच अ, अ, मंत्रालय क्लर्क, नगर परिषद अशा बऱ्याच परीक्षामध्ये उत्तीर्ण झालेलो आहे. तरी माझ्या सर्व गुरुजनांनी माझा इथे येऊन सत्कार केला आणि माझा मा हे वाढव मान वाढवला, त्याबद्दल मी त्यांचा ऋण ऋणमुक्त आहे. धन्यवाद.
आज पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं जिल्हा परिषद प्रा माध्यमिक शाळा सुरे दादेगाव येथे आम्ही हा जो मोठा कार्यक्रम घेतला, त्यामध्ये भूमिपुत्रांचा सत्कार, लेझिम पथक, त्याचबरोबर विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम इथं घेण्यात आला. या कार्यक्रमामध्ये आपल्या गावचे श्री गीते यांची आर टी ओ पदी नियुक्ती झाल्यामुळे आणि श्री विधाते हे वैद्यकीय अधिकारी म्हणून नियुक्त झाल्यामुळे त्यांचा या शाळेमध्ये सत्कार करण्यात आला. त्यांचा माननीय सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायतचे सदस्य यांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला आणि ते या सत्काराला त्यांनी आनंदानं उत्तर दिलं. ही शाळा एकोणीसशे त्रेसष्ट पासून येथे सुरू आहे आणि या शाळेतून अनेक विद्यार्थी हे मोठ्या मोठ्या पदावर गेलेले आहेत. गेल्या दहा वर्षापासून मी इथे अनुभव घेतोय की गावकऱ्यांचा आणि माझ्या सगळ्या शिक्षक मित्रांचा अतिशय सक्रिय असा सहभाग असतो आणि म्हणून शाळेची पटसंख्या जवळजवळ तीनशे दहा असून इथे अनेक विद्यार्थी विविध गुणांमध्ये सर्वांगीण विकास होण्याच्या मार्गावर असून ते प्रत्येक क्षेत्रात, वेगवेगळ्या क्षेत्रात आपलं नाव कमावत आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जानेवारी निमित्ताने मौजे दादेगाव येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रजासत्ताक दिनानिमित्त या गावचे भूमिपुत्र अशोकजी गीते साहेब यांची आर टी ओ पदी निवड झाली. त्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने आणि प्रभू रामचंद्र विद्यालय दादेगाव, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा दादेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी त्यांचा यथोचित असा सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर या ग्रामस्थांच्या वतीने आणि शालेय प्रशासनाच्या सहकार्याने लेझिम पथक बसवण्यात आले. त्याचबरोबर या ठिकाणी क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या क्रिकेट क्रिकेट स्पर्धेमध्ये ज्या संघाने विजेतेपद पटकावलं त्यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर या ठिकाणी विद्यार्थ्यांचे भाषणही मोठ्या प्रमाणात घेण्यात आले आणि सर्व शिक्षकांनी, सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी सहभाग घेऊन मोठ्या उत्साहात या ठिकाणी प्रजासत्ताक दिन साजरा केला. एवढेच.
ते बारके, ए बारके.
राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे, सलामी दो.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हम. चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा. झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
भारतीय प्रजासत्ताक दिनाचा, भारतीय प्रजासत्ताक दिनाचा.
स्वागत झाले, दहा दिशांनी गुणजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजन अपूर्व घडले, सावरण्या या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक, नम्र कले.